नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओयासिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे इंग्लिश ग्रामर. इंग्लिश ग्रामर यावर आधारित आपण काही सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत. या अगोदर आपण 3 व्हिडिओ बनवले आहेत, ते देखील बघा, जे तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. तर अधिक वेळ न घेता इंग्लिश ग्रामरवर अगदी IBPS पॅटर्नप्रमाणे जसे प्रश्न विचारतात त्या प्रश्नांचा आपण सराव करूयात.
प्रश्न क्रमांक आहे 31. या अगोदर आपण दोन पार्ट बनवले, ज्यामध्ये फर्स्ट पार्ट जो होता यामध्ये इंग्लिशचा स्टडी कसा करायचा, सेकंड पार्टमध्ये 15 क्वेश्चन, थर्ड पार्टमध्ये 15 क्वेश्चन. हा आपण आता चौथा व्हिडिओ पाहत आहोत. काय दिला आहे प्रश्न आपल्याला? Choose the correct meaning of the idiom to cut one's coat according to one's cloth. आता याचा अर्थ असा होतो की अंथरूण पाहून पाय पसरावे. To cut one's coat according to one's cloth. मग आता त्याचा अर्थ कुठं दिला आहे? पर्याय 3मध्ये, टू लिव्ह विदिन मीन्स, म्हणजे आता आहे त्या साधनांचा वापर करून आयुष्य जगायचं. आता लक्झुरियस लाईफ म्हणजे चैनी विलासी, टू बी वेल ड्रेस्ड असं तर येतच नाही डायरेक्ट. आणि अंडर the direction, कुणाच्या का तरी निर्देशनाखाली जगणे. पुढील प्रश्न पाहायचा आहे आपल्याला. <clears throat> Mahatma Gandhi was very simple and innocent. साधे आणि निरागस असा त्याचा अर्थ आहे. His behaviour was, त्यांचं बिहेवियर वर्तणूक कशी होती? तर चाइल्ड लाईक. चाइल्ड लाईक म्हणजे काय? निरागस, लहान मुलासारखे. चाइल्डिश नाही, त्याचा अर्थ बालिश होतो. हंबल नम्र, तर इथे जुळत नाही. आणि प्राऊड म्हणजे गर्विष्ठ, तर बिलकुलच नाही. Smallpox is a disease which is commonly caught from others. Give one word of the underline. आता स्मॉल पॉक्स हा देवी नावाचा जो आजार आहे हा कॉमनली कॉट फ्रॉम अदर्स, मग त्याला आपण काय म्हणू? कॉन्टॅजियस, स्पर्शजन्य, इन्फेक्शियस संसर्गजन्य, पॅरासाइट्स परजीवी आणि कम्युनिकेटिव्ह संवादात्मक किंवा बोलका. Sentence of a paragraph are given below in jumbled order. Arrange the sentence in the correct order to form a meaningful and coherent paragraph. आता इथे आपण काय करायचं, ही जम्बल ऑर्डरचं जे पूर्ण हे P, Q, R आणि S आहेत यांना एका ऑर्डरमध्ये लावायचे. तर पर्याय क्रमांक 3 जर आपण घेतला की अगोदर S, The cement manufacturing process starts from the mining of raw materials. नंतर P, the raw materials used in cement manufacturing mainly include limestone and clays. नंतर Q, the high grade limestone and clay is transported by trucks and unloaded into open yard storage called raw bins. आणि शेवटी R, they are fed from their bins to raw mills called air swept mills for drying and fine grinding. तर ऑप्शन नंबर 3 नुसार ते बरोबर जुळते. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. Select the most appropriate antonym of the given word dubious, म्हणजे संशयास्पद. फिशी संशयास्पद सारखाच झाला, सस्पिशियस संशयास्पद सारखाच झाला, सर्टेन निश्चित असं बरोबर. अँटोनिम विचारलं ना, हे संशयास्पद हे निश्चित, हे याच्या विरुद्ध झालं. हेजिस्टंट म्हणजे मनाची द्विधा स्थिती किंवा संकोच. Choose the correct sentence from the following. The train left before we reach the station. Before, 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 before म्हणजे बिफोरचा क्लॉज आहे. तर बिफोरच्या क्लॉजमध्ये जर सिम्पल पास्ट टेन्स असेल तर पुढच्या क्लॉजमध्ये पास्ट परफेक्ट टेन्स येतो. मग बघा, the train left, the train had left, we reached the station, we reached the station, we म्हणजे आपल्याला काय काय लक्षात येतं आहे? Before we reach the station, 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 चारही वाक्यात सेम आहे. म्हणजे बिफोरच्या क्लॉजमध्ये जर सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, कशावरून कळतं आहे? V2, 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 V2 आणि V2. तर दुसऱ्या क्लॉजमध्ये पास्ट परफेक्ट असतो. हॅड लेफ्ट, will नाही, इथं बी नाही आणि इथेही नाही, म्हणजे 3 आपलं उत्तर होणार आहे. Choose the correct form of the tense for the given sentence. It is ignore a crying baby म्हणजे क्रिया चालू आहे, म्हणजे it is ignore to, it is impossible to ignore a crying baby. Ignoring नसतं, वॉज म्हणजे पास्ट झाला, हॅड बीन पण पास्ट झाला, क्रिया चालू आहे म्हणून is ignore. Choose the most appropriate articles to complete the given sentence. <clears throat> She has two children dash dash boy and dash girl dash boy is 2 and the girl is 5. जर आपण पाहिलं तर बॉय शब्द रिपीट झाला म्हणजे पुढच्या वाक्यात कन्फर्म the येणार. जेव्हा आपल्याला द आर्टिकलचा एक नियम माहीत असावा की आधीच्या वाक्यात आलेले नाम जर पुढच्या वाक्यात आले तर त्याच्या अगोदर द हे कन्फर्म येतं, म्हणजे the the पर्याय 1 आणि 3 तर कटले. आता बघा पहिल्यांदा द येत नाही म्हणून हे बी कटला, म्हणजे ऑप्शन झाला 2 की अ बॉय अ गर्ल आणि the boy. Okay, Choose the option with the appropriate suffix to complete the given sentence. Being addict dash dash to your smartphones can increase the risk of blind. मग बीइंग ॲडिक्टेड आणि ब्लाइंडनेस हे दोन शब्द इथं प्रॉपर बसतात. ॲडिक्टेड म्हणजे काय? व्यसनी, नांदी लागलेला. ब्लाइंडनेस म्हणजे आंधळेपणाची शक्यता. ॲडिक्टनेस म्हणजे फक्त व्यसन. Choose the option that all word spelled correctly. आता पहिल्यामध्येच ग्रामरमध्ये ई आलं म्हणून काटला. पर्याय 2 बघा, ग्रामर बरोबर आहे. तिसऱ्यामध्ये एक यम राहिला म्हणून काटला. चौथ्यामध्ये ग्रामर बरोबर आहे. आता टेलिव्हिजन, ओके, टेलिव्हिजनमध्ये इथं झड येत नाही म्हणून पहिला पर्याय तर ऑलरेडी कटच झाला आहे आणि तिसरा पर्याय पण कटा, दोनच. टेलिव्हिजन, टेलिव्हिजन इथं आय नाही येत, म्हणजेच पर्याय 2 आपला बरोबर. Grammar, television, promise. Select the most appropriate synonym. Daunting, daunting म्हणजे भयावह. मग ओव्हरवेल्मिंग म्हणजे हातबल करणे, जेरीस आणणे, ऑप्शन 1 बरोबर. सेटलिंग निकालात काढणे, सहमत होणे. इन्करेजिंग उत्साहवर्धक आणि रिअश्युरिंग म्हणजे आश्वासक. Choose the option that best punctuate the given sentence. मग आता this is not very clever, is it policeman said to the criminal. आता is it म्हणजे आता क्वेश्चन मार्क आपल्या यामध्ये येणार आहे आणि क्वेश्चन मार्क फक्त एकाच ठिकाणी आहे, म्हणून पर्याय 2 हे आपलं उत्तर होणार आहे. This is not a very clever comma is it the policeman said to the criminal. आपण 2017ला जे TAITचे पेपर PDF स्वरूपात उपलब्ध होते त्याचे जवळपास इंग्लिशचे 30 ते 40 व्हिडिओ बनवलेले आहेत, जे निश्चित तुम्हाला उपयोगात येतील. आता पॅसेजवर आधारित क्वेश्चन आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला तो पॅसेज सोडवता येईल. प्रश्न 43 ते 45 काय आहे? Television is changing people's life quite dramatically हा पॅसेज आहे. तर यावर प्रश्न आहे की what is the tone of passage? तर it is a critical type passage. यामध्ये तुम्हाला क्रिटिक्स करून दाखवलेलं आहे. आणि पुढचे दोन प्रश्न पॅसेजवर आहेत की which of the following facts incorrect. काय इनकरेक्ट आहे? तर पर्याय 1 इनकरेक्ट आहे, children have no idea about the products advertise on television, तर ते इनकरेक्ट आहे, बाकीचे 3 करेक्ट आहे. आणि शेवटचा प्रश्न जो पॅसेजवरच आहे, what is the central theme of a passage. या पॅसेजची सेंट्रल थीम काय आहे? तर सेंट्रल थीम आहे the effects of television, टेलिव्हिजनवर आधारित पॅसेज आहे. हवं तर तुम्ही काय करा, याचा एक स्क्रीनशॉट घ्या बघा, जेणेकरून तुम्हाला पॅसेज सोडून पाहता येईल. ओके, आणि नंतर या प्रश्नांचाही स्क्रीनशॉट घेऊन व्यवस्थित तुम्हाला ते सोडवता येईल. बघा, या प्रकारे आपण इंग्लिशचे व्हिडिओ बनवत आहोत, अजूनही बनवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर oasis career पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.